नाशिक धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्या कारणाने कोपरगाव गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ, लहान पूल वाहतुकीसाठी बंद. राज्यात सर्वत्र सुरू असलेल्या मुसळधार पावसाने हाहाकार माजवला असून नद्यांना आलेल्या महापुरामुळे अनेक ठिकाणी शेती, घरदार व मालमत्तेची प्रचंड नुकसान झाले आहे. कालपासून सुरू असलेल्या या अतिवृष्टीमुळे कोपरगाव शहरासह तालुक्यातही मोठ्या प्रमाणात शेती तसेच नागरिकांच्या घरांचे नुकसान होऊन जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान नाशिक धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने नांदूर मधमेश्वर धरणातून तब्बल 87,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. यामुळे कोपरगाव शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीला महापूर आला असून नदीच्या पाण्याने धोक्याची पातळी ओलांडली आहे. गोदावरी नदीचे पाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज सेतू पुलावरून वाहत असल्याने कोपरगाव शहर आणि बेट भागातील नागरिकांचा दळणवळणाचा संपर्क तुटला आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कोपरगाव प्रशासनाने गोदाकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. तसेच शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला असून नागरिकांनी पाणी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती.